मुंबईतील Kurla परिसरातून kungfu स्पर्धेसाठी Hong Kong मध्ये जाणारी ही तरुण मुलं या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. ही जी सर्व विद्यार्थी आहेत खरं तर या शाळेमधील आणि हे सर्व विद्यार्थी kungfu स्पर्धेसाठी आज Hong Kong ला जात आहे. या संदर्भात बोलण्यासाठी Devendra Karale आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, या सर्व ही कुर्ल्यातील सर्वसामान्य कुटुंबातील चाळीतली मुलं आहेत, ती kungfu आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी आज Hong Kong ला जात आहेत. एकूणच काय सांगाल, किती मुलं आहेत, कशा प्रकारची स्पर्धा असणार आहे?
नमस्कार, माझं नाव देवेंद्र शिवाजी कारले. मी चायनावरनं ट्रेनिंग करून आलो आहे आणि सध्या आमच्या मुलांचे खूप चांगले परफॉर्मन्स बघून या शाळेने आम्हाला दिलेली जागा, त्या जागेबद्दल आम्ही केली ट्रेनिंग इथे. आणि त्या ट्रेनिंगमध्ये इथे काही 6 मुले असे घडले की त्यांचे आम्ही व्हिडिओ Hong Kong ला पाठवले, तर त्यांचं सिलेक्शन करून लेटर आला आम्हाला की तुम्ही तुमच्या मुलांना वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी इंडियामध्ये म्हणजे Hong Kong ला घेऊन या तुम्ही. तर त्या तिकडे 44 कंट्री येत आहे आणि 65,000 मुलं पार्टिसिपेट करणार आहे. आणि त्यामध्ये आमची एक टीम म्हणजे 2 कोच, म्हणजे माझे पार्टनर Anuj Pandey अँड Devendra Karale आणि आमची 6 जणांची टीम, आम्ही आता Hong Kong ला चाललो आहे वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी. आणि या स्कूलमधले, सेंट जोसेफ स्कूलमधले 2 विद्यार्थी आहे, काही ऑर्चिडमधले आहे, काही अदर्स हॉली क्रॉस स्कूलमधले आहे विद्यार्थी. तर खूप चांगल्या प्रकारे ते लोकं तिकडं परफॉर्मन्स करून गोल्ड मेडल घेऊनच येणार डेफिनेटली.
ही एकूण स्पर्धा कशी असणार आहे, किती देश या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत?
या स्पर्धेमध्ये एकूण 44 देश सहभागी होणार आहे आणि 65,000 मुलं सहभागी होणार आहे. आणि wushu हा गेम प्रॉपर लिगल गेम आहे आणि हा नॅशनल गेम आहे, इंडियन ऑलिम्पिकमध्ये आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे, स्कूल गेममध्ये पण हा इन्वॉल्व आहे गेम.
क्या कहोगे, कितने स्टूडेंट आप यहाँ से लेके जा रहे हो, जो kungfu स्पर्धा कंपटीशन Hong Kong में है, उसके बारे में क्या?
अभी तो हम जो यहाँ पे 6 बच्चे जो सिलेक्ट हुए थे उसे हम लेके जा रहे हैं और वहाँ पे 44 कंट्री आ रही है और 65,000 पार्टिसिपेटेड है। फिलहाल इस साल इंडिया से 8 बच्चे हैं जो कि मेहनत करके सिलेक्ट हुए, तो हम चाहेंगे कि नेक्स्ट ईयर 8 से 12, 24 और भी होने चाहिए। इसलिए हमें आपका भी सपोर्ट चाहिए और इंडिया का भी सपोर्ट चाहिए कि ये बच्चे आगे गोल्ड मेडल मारे, जो कि मारने वाले हैं डेफिनेटली Hong Kong में। तो बस यही है, इन सबको मैं कॉन्ग्रेचुलेसन करना चाहूँगा, इन्होंने बहुत मेहनत की है, अब Hong Kong में इन्हें मेडल मारना है इंडिया के लिए।
ती स्पर्धा आहे ती एकूणच कशी स्पर्धा असणार आहे ते त्याविषयी थोडंसं सांगा नेमकं.
ही स्पर्धा असणार आहे 13 तारखेला स्टार्ट होणार आहे स्पर्धा. 13, 14, 15, 16 3 दिवस कॉम्पिटिशन असणार आहे आणि हर एक मुलाचा हर एक डेट, ID cards हे सगळं प्रॉपर लेवलनुसार त्यांच्या एज कॅटेगरी, त्यांच्या वेट कॅटेगरीनुसार त्यांचे कॉम्पिटिटर असणार आहे आणि त्या कॉम्पिटिटरसोबत ते लोकं फाईट करणार आहे. आणि ते फाईट करून तर मला असं वाटतं की आमच्या क्लासमधले, कुर्ल्यामधले, Kurla भागामधले मुलांनी महाराष्ट्राचं नाही तर देशाचं नाही तर Mumbai कुर्ल्याचं नाव रोशन करणार आहे आणि हे डेफिनेटली करूनच येणार आहे आम्ही नाव. त्यासाठी आम्ही खूप तयारी करून चाललो आहे आणि बघू आमची तयारी आता कुठपर्यंत रंग लागते.
बरं, हे सगळं तुम्ही kungfu स्पर्धेसाठी जाताय, पण याचा विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी, मुलांच्या करिअरसाठी काय फायदा होतो?
मुलांच्या करिअरसाठी असा फायदा याचा की जसं काय तुम्ही आता बघतात स्पोर्टमध्ये मुलं कॉम्पिटिशन करतात, मॅच खेळतात, तर त्यांना इन फ्युचर जॉब लागतात, म्हणजे डायरेक्ट गव्हर्मेंट जॉब, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये, डिफेन्समध्ये डायरेक्ट त्यांना जॉब अपॉइंट केले जातात. आणि आजच्या ज्या या धावपळीमध्ये लोकांना जॉबसाठी खूप लोकं स्ट्रगल करतात, मग ते हे जॉबमध्ये एक प्रोफाईल आहे आणि एक प्रॉपर कोच बनवू शकतात त्यांची स्वतःचे, ते लोकं अजून काही स्टुडंट घडवू शकतात, अजून काही गोष्टींमध्ये ते मोठ्याने काहीतरी करू शकतात सर.
बेटा, आज Hong Kong ला जातेस, काय अनुभव वाटतो? काय स्पर्धा वगैरे आहे, भीती वाटते का?
नाही, मला खूप चांगलं वाटतं Hong Kong ला जायला.
काय नाव तुझं?
माझं नाव कावेरी Devendra Karale आहे.
बाकी सर्व क्रिकेट, कबड्डी, खो खो खेळतायत, तू हे kungfu खेळ कसा का निवडलास काय?
मी एकदा खेळायला मला लय आवडलं म्हणून.
अच्छा, तर हे सर्व जे विद्यार्थी आहेत, Kurla तील जे सर्वसामान्य विद्यार्थी आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील हे सर्व मुलं आहेत आणि ते kungfu स्पर्धा जी आंतरराष्ट्रीय स्पर्धा Hong Kong मध्ये होणार आहे त्या स्पर्धेसाठी आज ते मुंबईतनं Hong Kong ला निघत आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये यांच्या कुटुंबाशी देखील आम्ही संवाद साधलेला आहे. त्यांच्या कुटुंबाला नेमकं काय वाटतंय हे सुद्धा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
माझं नाव सविता शशिकांत लोखंडे आहे. माझा मुलगा सम्यक शशिकांत लोखंडे. माझा मुलगा खो खो स्पर्धेसाठी Hong Kong ला जात आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे आणि खूप छान वाटते.
माझं नाव विमल अविनाश वाघमारे. वियान अविनाश वाघमारे हा माझा मुलगा आहे. तो Hong Kong ला kungfu स्पर्धा पार्टिसिपेट करण्यासाठी जात आहे, तर मला त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटत आहे.
मी Gunwant Danga, DRV news, Mumbai.